अरे बापरे, अंशू रडला ग.
अरे किती वेळ झाला तुझी, किती वेळ झाला वाट पाहत होती, किती वेळ झाला उठला, इतका वेळ असतो का रे?
काय करू तरी पण ते लेवळ थांबवत होत्या, पण मी नको म्हणलं, मला लगेच जायचं म्हणलं, अंशू रडून म्हणलं.
सकाळी गेली तू, आता वापस आलीस.
तर 5 मिनिटात, तरी पण 5 मिनिटात जाऊन आले मी. आवडलं म्हणून जाऊन आले.
5 मिनिटं असते का रे? झाले 1.5 ते 2 तास.
शानू, माझा शानू रडला नाही. काय करावं, लग्नाची अशी घाई चालू आहे ना, सगळी बॅगिंग वगैरे पॅक करायची आणि त्यांचं तर सगळी तयारी झाली, माझी तयारी राहिली. तर मी तिने मला बोलवलं होतं, त्यामुळं मी गेलते, जाऊन आलेले. तर त्याआधी मी सगळ्यांना विचारते, माझ्या अंगावरली साडी कशी वाटते? तर मला ही साडी ना रिसीव्ह झालेली, खूप छान आहे ना. मला हिचा कलर वगैरे खूप आवडला, मस्त वाटते. तर चला आता माझीच पॅकिंग राहिलेली, तर माझी पॅकिंग वगैरे करून घेते. मला पण आता सगळं हे करायचे, तिथे थोडंफार काम निघलं त्यामुळे मी गेले अचानक.
अरे मी मला वाटलं तू येशील लवकर, दादी बी थोडा वेळ बसली, लगेच गेली.
काय करावं अहो, अशी धावपळ होली, इतकी फजिती होली, अंशू वेगळीकड, पुन्हा माझे घरातले कामं, त्यानंतर ना त्यांच्याकडे थोडीशी त्यांना पण मदत करू लागायला जावं लागतं ना, त्यामुळे गेलते. तर हे बघा माझ्या साड्या काय आल्या, तर ते साड्या पण आणायला गेलते, पण काही भेटलीच नाही मला लग्नातली साडी अजून. तर मी हे मला साखरपुड्यातली जी साडी घेतली होती ना, ती आणली साडी, त्याच्यावरलं ब्लाऊज वगैरे पण झाले शिवून. तर तुम्हाला सगळ्यांना दाखवते त्याच्यावरलं ब्लाऊज कसं शिवलेलं मी.
तर बघा मित्रांनो, आज आम्हाला आज पूर्ण बॅग भरायची तयारी चालू आहे इकडे अनुष्काची, कारण की ती मला बोलली मी लगेच येते.
बिस्किट खात होता,
जवळपास 1.5 ते 2 तास झाली तिकडे बसली होती ती मावशीच्या घरी, तिकडे काहीतरी काम चालू होतं.
बिस्किट खात होता,
आणि या पिल्लूला बघा सांभाळत होतो मी आणि माझी आजी. माझी आजी आता जस्ट गेली, आता बसल्या नाही, रडलं नाही, ते खेळत होतं, आता झोपेत उठलो होतं ते, जास्त वेळ नाही.
त्याचं टेन्शन नाही ना, तरी पण ते होतं ना, झोपला होता म्हणून तर म्हणलं.
हां, त्यांचं आवरलं का सगळं?
चला आता माझी तयारी होती. हा त्यांचं सगळं आवरलेलं आहे.
त्यांचं आवरलं सगळं?
तर सुरुवातीला मी सगळ्यात आधी माझ्या साडीवरलं ब्लाऊज वगैरे शिवलेले ते दाखवते. आणि माझी लग्नातली जी साडी आहे त्याच्यावरलं ब्लाऊज काही शिवलेलं नाही आणि साडी पण काय आणलेली नाही, त्यामुळे मी काय ते दाखवत नाही, ती तशीच राहिली मागं. जाऊ द्या, नाही जरी दाखवणं झालं तरी मी तुम्हाला ती साडी लग्नामध्ये घातल्यानंतरच पुन्हा सगळ्यांना दिसणार आहे. तर मी एकदम सिम्पल पद्धतीने शिवलेले हे बघा ब्लाऊज, आणि वेलवेटचं ब्लाऊज असल्यामुळे ना सिम्पल असल्यावर छान वाटते. आणि ह्याच्यावर थोडीशी नाजूक डिझाईन टाकलेली, ब्लाऊज एकदम मस्त वाटते हे केल्यावर. आणि त्याच्यावरली साडी तर तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलीच आहे. तर चला आमची तयारी झाली आता बॅग भरण्याची, तर मी आता बॅग वगैरे भरून घेते. अंशू तू काय करायला?
ए डाकू, ए ए ए, त्या क्वालिटी उडी मारायला.
त्याला मस्त वाटायला लागेल, त्याला मस्त वाटायला लागेल. हे असं जरासं उभा कप्पा पाहिजे होता.
जाऊ दे. हिचं कसं झालं माहिती आहे का, जशी वैष्णवी बॅग आणली का तशी हिला पाहिजे होती बघा. आता थोडी वेगळी आली, त्याच्यामध्ये काय असतं एवढं,
हे एकच कप्पा आहे,
मग काय झालं त्याला?
एकच कप्पा आहे वरचा आणि खालचा.
चला घ्या बरं सगळ्या बॅगा वगैरे भरून, कारण की मित्रांनो आता फक्त 2 ते 3 दिवसावरच लग्न आलेलं आहे, खूप जवळ आहे 30 जून.
ए तिकडे कुठं चालला तू? कुठं चालला, कुठं चालला? आणि विशेष म्हणजे मित्रांनो, आमची चिऊला शाळेतच पाठवलंय बरं का, शाळेतून घरी ठेवलेलं नाही तर काय नवीन शाळेमध्ये तिचं ॲडमिशन केलेलं आहे त्यामुळे.
कारण की हा तिला आताच नाही, गुरुवारपासून ठेवता येईल म्हणलं घरी.
हां, कारण की मित्रांनो गुरुवारी कार्यक्रम आहे, मेहंदीचा कार्यक्रम आहे गुरुवारी, त्यामुळे सगळी तयारी वगैरे करणं चालू आहे. पाहुणे पण आलेले आहेत काही, आज पण येत आहे काही आणि उद्या पण येत आहे काही.
तुझं खो खो नको ठेवायचं आहे का ना?
खोकं नाही, असं ठेवा, असं खोकं ठेवला कशी जागा पुरल.
चला आता मी सगळं सामान वगैरे तर काढलेलं आहे, मेकअपचं ते पण सामान काढलेलं आहे आणि आता मी सगळी तयारी करायला लागले. फक्त आता राहिली फक्त माझी लग्नातली साडी, फक्त ते लग्नातली साडीवर ब्लाऊज वगैरे शिवलं, त्यानंतर मग मी ती वरच्या वरी ठेवता येते. तर चला आता मी भरते. ही माझी आहे साखरपुड्याची साडी, तुम्हाला तर ब्लाऊज वगैरे तर दाखवलेलंच आहे मी. तर हे साखरपुड्याची साडी आहे आणि चिवचा पण ड्रेस खूप मोठा आहे, खोक्यामध्ये होता, पण आता आम्ही खोक्यातला काढला आहे आणि ह्याच्यामध्ये ठेवणार होतो कॅरीबॅगमध्ये एका. तर बघा चिवच्या ड्रेसला किती मोठी जागा लागली होय की नाही.
त्याला काय ना गुंडाळा करता ड्रेसचा थोडंफार, एक एक अंगावर टाक ना, त्याला बसल ते व्यवस्थित आणून. हां तसं टाक एका अंगावर, जागा पण कमी लागते, सगळं ॲडजस्ट होते.
आणि हे आहे हळदीची साडी, तुम्हाला तर दाखवलेलीच आहे सगळ्यांना. तर सुरुवातीला मी काय करते, आधी माझं मेकअपचं सामान ठेवून घेते.
बॉक्सच ठेवून घ्या अगोदर खाली. हां मग जागा तरी व्यवस्थित पुरल तुला टाकायला त्याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये फक्त आमचेच कपडे भरले,
मला एवढं कळतं यार, इथं एवढं मोठं भरायचं, माझंच किती असणार आहे, मलाच मिळ लागाना.
तुमच्यासाठी स्पेशल आहे खो खो म्हणला ना, खो खो म्हणते हे आहे बॅग, तुमच्यासाठी स्पेशल बॅग आहे.
ती पप्पासाठी आणि माझ्यासाठी दोघांसाठी वेगळी बॅग दिली बघा हिनं.
नाही आमचं आमचं तिघाचं राहतं एका ह्याच्यात, आणि तुमचं आणि मामाचं एका ह्याच्यात राहते. तर
आणि तू काय करायला ए पिल्लू, इकडे बघ, ए इकडे बघ, काय करायला तू? हा काय गेलीस
चिवडीचा ड्रेस बघा रे,
माहित नाही कुठे ठेवलास.
माहिती ना ते आता काढलेत मी यांचे. हे अंशू सारा बॅगी उचकाय लागला सगळीकडे पसारा मिळवायला लागला.
तिथं एका ड्रेस काढला, अजून एक ड्रेस कुठे दुसरा?
हा ना, मग ते पण बघायला लागले ना चिवचा ड्रेस. पण आधी मी मेकअपचे खोके वगैरे ठेवून घेते ना. आणि हे मला दोन साड्या घेतल्यात एकदम सिम्पलमध्ये. कसं कार्यक्रम जसं आवरूस तर म्हणजे जाताना एक साडी घालणार आहे मी आणि तिथं नंतर न गेल्यानंतर. आणि ह्याच्यामध्ये सगळं माझं मेकअपचं सामान वगैरे घेतलेलं आहे. मेकअपचं सामान जेवढं मी घेतलं होतं ना ते मेकअपचं सामान घेतलेलं आहे, सगळं ठेवलेलं आहे. आणि हे ह्याच्यामध्ये माझी ज्वेलरी वगैरे किंवा माझ्या बांगड्या, त्या बांगड्या तर आता काय आम्ही हा ह्याच्यामध्ये घातल्यानंतरच हे करणार होतो, आम्ही बांगड्या वगैरे घालणार होतो तिथंच घरी. बांगड्या आधी शुक्रवारी बांगड्याचा कार्यक्रम ठेवणार होतो तर त्या टायमाला. आणि ह्याच्यामध्ये चिवचं सगळं सामान ठेवलंय. ए बाळा काय लावलंय?
हे बघा जीव बारीक पण बघा किती किती पडल ते.
चिवचं सगळं सामान. आणि ह्याच्यामध्ये माझं बुचुड्याचं सामान आहे. बुचुडा म्हणजे केसाची हेअरस्टाईल कशी करायची त्याच्यामध्ये सगळ्या पिना वगैरे सगळ्या ठेवलेल्या आहेत मी. तर हे झालं माझं मेकअपचं सामान ठेवलेलं आहे, तरी पण अजून चिवचं आणि अंशूचे कपडे राहिलेत अजून. ती कॅरीबॅग कशाची गेली उडून तिकडे पलीकडे?
काय माहिती मला.
हे जप.
अंशूचे आणि दीदीचा एक ड्रेस राहिला अजून. दीदीचा एक ड्रेस तेवढा एवढा मोठा बसलाय आणि हा एक ड्रेस तिचा. आणि एक तिला वापरायला एक ड्रेस घ्यावा लागणार आहे ना, ते एक ना.
बॉक्समध्ये ठेवस. मग ते नंतर इथून घालून जाताना जाता येईल ना तो ड्रेस.
दोन घ्यावा लागते आणि ह्याच्यात एक टाकावा लागणार अजून.
राहू दे.
दोन. अरे बापरे, बघा मी म्हणलंच होते आमच्या तिघाचेच कपडे, अजून अंशूचे कपडे आहेत.
आत्ताच बॅग पूर्ण भरली गाडी हिनं तर. अंशूला काय एक तर ड्रेस घ्यायचा आहे,
अंशूला एक ड्रेस उलट अंशूचे जास्त कपडे राहणार आहेत.
4-5 ड्रेस घ्यावं लागतील त्याचे. <laughs> टाकतो पण
हा एक घेते, त्याला घालून बघते कसं आहे ते कसं आहे. आणि हा एक लग्नात सिम्पल, एकदम सिम्पल.
तो दोन्ही ड्रेस राहू दे त्याला. आम्ही अंशूला प्रत्येक वेळेस मित्रांनो सिम्पलच घेतो, टी शर्ट आणि चड्डी मुद्दाम घेतोय, कारण कसं महागाची गरमीचे दिवस चालू होते उन्हाळ्यामध्ये, त्यामुळे आम्ही त्याला सिम्पल ड्रेस घ्यायचो सारखं.
अजून त्याची राहिली काढायची बॅग तर आताच भरली.
हां ही बघा मित्रांनो बॅग पूर्ण आत्ताच भरली बघा.
लागलाय. होय पिल्या, हा ड्रेस तर मोठा आहे रे ना मावशीने घेतलेला.
तो ड्रेस लय मोठा होईल त्याला, त्याच्या अंगापेक्षा बोंगा आधीच आपण मोठा घेतला त्याला. जाऊ दे राहू दे, नंतर कधी होईल.
नाही मला असं वाटतं येईल टी शर्ट
नाही लेडी लावेल, त्याची तब्येत नाही आणू, तब्येत नाही व्यवस्थित वाटत तो. ए आणू बोट जाईल, बोट जाईल
नाही जात.
माहिती नाही, एकदा अनुभव घडला ना आपल्यासोबत, त्याला बाजूला घे,
त्याला एकदा ट्राय करून बघतो कसं उघडते बघा
त्याचा हात काढ, हात काढ, ही बाजूला कोण लावून टाकतो मी. हा आधीच एकदा मित्रांनो त्याचं बोट गेलं होतं, कपाटामध्येच गेलं होतं, लय बोंबलला होता.
ट्राय करून बघते मी, येईन ह्याला बहुतेक.
नाही येत रे अंगाला, ढिला होईल लय.
येत आहे मला वाटतंय, बघू द्या, नुसतं ट्राय करून बघणार आहे मी. तर चला आता मी आधी पॅकिंग वगैरे सगळी घेते बांधून.
ते बाजूला ठेव, मग नंतर ट्राय कर जरा.
त्याला फक्त एक घालायचं नाही, कोट घालायचा नाही.
हां हा बाजूला ठेवून दे मग ते, ते बाजूला ठेवून नंतर ट्राय करून घे ना मग त्याला.
काय हा ना बाजूला ठेवणार.
तर बघा आता अनुष्काने सगळी बॅग वगैरे सगळी रेडी केलेली आहे भरून, जे जे साहित्य तिला लागतंय, मेकअपचं असो, कपड्यांचा ड्रेस, साडी, सगळं सगळं भरून ठेवलं बघा हिने इकडे बॅगमध्ये. हां
त्याला फक्त घालायचंय आता <laughs> तिथं गेल्यानंतर. होय अंशू. तर चला एवढे अंशूचे घेतले तर मी ह्याच्यातले दोन ड्रेस चेक करून बघणार आहे, कारण की त्याला बारशाला भरपूर सारे कपडे आलते, तर ते काय चेक केलेले नव्हते, काही काही मोठे कपडे. हा कितने कपडे झाले तरी देख बघा ना किती मोठे झाले त्याचेच कपडे अंशूचे.
लागते रे त्याला, लागते तर.
कारण की त्याला सारखं ते काही खाल्लं काही पिला की लगेच सारं सांडते अंगावर, त्यामुळं.
चला फायनली मित्रांनो बघा अनुष्काची बॅग रेडी झालेली आहे, सगळं भरून ठेवलं तिने आत्ताच, कारण की 2च दिवसावर लग्न आहे.
हा टावेल आणि ती राहिले तर
आता काय आमच्या बॅगमध्ये टाकावं राहिलेलं तुमचं.
अजून आमचं अंशूचं बरंच राहिले ना.
हा ते तर आहेच ना, एक एक तयार करून ठेवली मित्रांनो, कसं सोपं जातं.
अंशूचं
ऐन टायमाला जे जे पाहिजे ते ते सापडत नाही लवकर, त्यामुळे हिनं असं नियोजन केलं की चला म्हटले लवकरात लवकर सगळं बॅग पॅकिंग वगैरे करून ठेवा.
ओ भैया
आणि हा बघा हा पैलवान आमचा, तब्येतीने थोडा बारीक आहे पण धिंगाणा करण्यात एक नंबर आहे बरं का.
सटवायला लागला.
लय म्हणजे लय बेजार करतो प्रत्येक गोष्टीला. इकडे बघ, ए भैया इकडे बघ की.
आमची बॅग भरली म्हणा पप्पा, तुमचीच राहिली आता.
आता काय आज. आणि हो मित्रांनो, एक सांगायचं राहिलं, आज मी ड्रेस खरेदीसाठी जाणार आहे. माझ्या स्वतःसाठी ड्रेस घ्यायचा राहिला होता ना, तो आज घेणार आहे मी. भरपूर जण मला कमेंट्समध्ये सांगितलं कुर्ती वगैरे घे किंवा अजून भरपूर सारे असं सांगितलं वेगवेगळ्या प्रकारचं. तर बघूया आज काय घेतोय काय नाही, कळलंच मी.
तरी अजून बसतंय थोडंसं, अजून थोडंसं बसवायचं.
तर चला मित्रांनो, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या काळजी सगळेजण. आज मी ड्रेस घेणार आहे, तुम्हाला पाहायला पण भेटेल. तर चला आता बाय.
Bye bye.
Anshu bye कर, टाटा.
Tata, bye bye. Bye bye.
<laughs>